shreeswamismarth. आजकाल अनेक पालकांना भेडसावणारी समस्या म्हणजेच मुलांची समस्या, म्हणजे संततीविषयी समस्या. जर आपल्याला जे संतती आहे, आपले जे मुलं बाळे आहे ते जर का चांगली निघाली तर पैसा नसूनही काही फरक पडत नाही. कारण जर का आपली संतती चांगली राहिली, संतती चांगली निघाली तर ते नक्कीच आयुष्याचं सोनं करतात. कारण ज्या मुलांकडे चांगले संस्कार असतात, चांगले नीतिमूल्य असतात, चांगलं शिक्षण असते, चांगल्या गोष्टी त्यांना शिकवलेल्या असतात, ते मुलं आयुष्यामध्ये प्रगतीपथावर जातात आणि आईवडिलांचे सुद्धा नाव रोशन करतात. कारण संतती लायक असेल तर कमवून ठेवण्याची कधीच गरज नाही, कारण ते स्वतः कमवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि संतती जर का नालायक असेल तर अजिबात कमवून ठेवण्याची गरज नाही, कारण आपल्यासमोर असता संपत्तीला आपले मुलं काडी लावल्याशिवाय राहणार नाहीत. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने देहांत शिक्षा घेतली त्यावेळी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताई यांचे वय काय होते? त्या वयात निर्माण झालेली जबाबदारी विश्वाचे कल्याण करणारी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात त्यांच्या चौदाव्या वर्षी पुणे जहागीर सोपवली गेली. शहाजी राजांनी वयाच्या पाचव्या वर्षी इंद्रापूर जहागीर सांभाळली. जबाबदारी जेवढ्या लहान वयात अंगावर पडते तेवढे कर्तृत्व महान होते. म्हणून मुलांना जबाबदारी घ्यायला शिकवा आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करा. त्यांना बाबू बाबू करून, लहान लहान करून, लहान आहे लहान आहे असं करून जर का तुम्ही त्यांना सांभाळतच राहिले तर त्यांना जबाबदारीची जाणीव कधीच समजणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी का होईना या तुम्ही त्यांना शिकवत चला, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत चला. यालाच बालसंस्कार म्हणतात. कारण बालवयामध्ये ज्या गोष्टी आपण रुजवू, ज्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये निर्माण करू, त्याच त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या कामात येतात. म्हणून मुलांवर जबाबदारी द्यायला शिका. छोट्या छोट्या गोष्टी त्यांना शिकवायला आजपासूनच सुरुवात करा. मुलांना लायक बनवा. मुलांचं भविष्य तसेच या भारताचं भविष्य सुधरवूया.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या मराठी जगत या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.